घरफोड्या करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला नांदेड पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. श्रीकांत चव्हाण असं आरोपीचं नाव असून कळमनुरी तालुक्यातील तो रहिवासी आहे. मागील तीन ते चार वर्षात या गुन्हेगाराने नांदेड जिल्ह्यात चौदा घरफोड्या केल्या आहेत आणि यामुळे आरोपीला पकडणे पोलिसांसमोर आव्हान होते. श्रीकांत चव्हाण असे या आरोपीचं नाव असून तो मूळचा कळमनुरी तालुक्यातील रहिवासी आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नांदेड पोलिसांनी हिंगोली जिल्ह्यात सापळा रचून आरोपीला अटक केली आहे. तपासात आरोपीकडून आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.
आज एक प्रेस ब्रीफिंग झालेला आहे. त्यामध्ये एक एल सी बीची एक चांगली कामगिरी आहे. ते चौदा घरफोड्याचा गुन्हा नांदेडची एल सी बीने टीम उघड केलेला आहे. त्यामध्ये जवळपास सात लाखचे मुद्देमाल रिकव्हरी झालेला आहे आणि एक आरोपी अटक झाला आहे. पुढील जे तपास आहे ते चौदा कोण कोण गुन्हा आहे, किती माल गेला होता आणि आणखी जे एक गँग आहे त्यामध्ये चार पाच आणखी आरोपी आहे, त्याबाबत पुढील तपास चालू आहे. जवळपास दोन तीन डिस्ट्रिक्टच्या गुन्ह्याचा सहभाग आहे यामध्ये, नांदेड, लातूर, हिंगोली. आणि हा जे इंटर डिस्ट्रिक्ट घरफोडीचा जो गँग आहे त्यावर पुढील काम चालू आहे. त्याबाबत एक प्रेस कॉन्फरन्स होता.